नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, प्राचीन काळी ज्यावेळी आपली पूर्वज जीवन जगण्याची एक पद्धत वेगळी होती. प्राचीन काळामध्ये सोमवारापासून शनिवारपत्र जर काही जमातीमध्ये जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे रविवारी सुट्टीचा दिवस. आणि ह्या सुट्टीच्या दिवसामध्ये काय करायचं, तर आयुष्यामध्ये जे काय ईश्वरी चिंतन करायचं असेल तर ते हा सुट्टीचा दिवस ती त्या दिवशी सुट्टी घेत असत आणि एक सुंदर प्रकारे जीवन जगण्याचा प्रयत्न करत असत. सोमवारपासून शनिवारपत्र जरी आपण आपल्या कामामध्ये जरी व्यस्त असेल, मग स्वतःच्या असेल, कुटुंबाच्या असेल किंवा समाजाच्या असतील, तर हा रविवार पूर्णपणे देवाच्या शांततेसाठी किंवा देवाच्या भक्तीसाठी घालवण्यात येत होता. आणि त्यामुळं काही कुटुंबामध्ये इतकी शांतता आणि घर स्वच्छता, त्याच पद्धतीनं सामाजिकता, सुरक्षितता आणि एक समतोल कुटुंबाचा ह्यामुळं दिसून येत होता. मित्रांनो, जरी 8 दिवस तुम्ही किती जरी काम केलं सा, तर एक दिवस असा त्यातला शेवटचा दिवस असावा, म्हणजेच ते रविवार म्हटला जातो. त्यामध्ये सुख, समाधान, शांती मिळवण्यासाठी तो आपल्यासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी खर्च केला पाहिजे. मित्रांनो, आयुष्यामध्ये टेन्शन हे कधी संपत नसतात. मग टेन्शन तुम्ही तणाव म्हणून घेताय का समाधान म्हणून घेताय का टेन्शनमधून तुम्ही मार्ग काढून म्हणून घेताय, त्यावर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. मित्रांनो, आपलं आयुष्य फार गुंतागुंतीचं झालं आहे आणि ह्या टेन्शन तणावामुळे तरी आपण कायम सातत्याने आयुष्य आपलं गुंतागुंतीचं करून ठेवलेलं आहे. पण हे गुंतागुंतीचं आयुष्य आपण आठवडाभर जगत असताना टेन्शन फ्री जगण्यासाठी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आठवड्यातले किंवा आयुष्यातले जे बारीक बारीक क्षण असतात ते तुम्ही कुठंतरी हरवलेलं असता. मित्रांनो, ज्यावेळी आपण आठवडाभर कष्ट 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 करत असतो आणि त्यानंतर असा एक दिवस येतो की त्या दिवशी आपल्याला विश्रांती पाहिजे असते आणि आठवड्याच्या कामातनं, टेन्शनमधनं, एखादं तुम्हाला दिलेल्या तुमच्या कामातलं टार्गेटमधून आपण टेन्शनमध्ये जीवन जगत असतो आणि एक छोटे क्षण जगायचं विसरलेलो असतो. आता हे विसरलेले एक छोटे क्षण आपल्या आयुष्यात परत पुन्हा कधी येत नसतात, पण येणारे क्षण जे छोटे असतात त्यांचा आनंद घ्यायला काहीच आपल्याला हरकत नाही. मित्रांनो, एखादा दिवस रविवारी सुट्टीचा काढा, सकाळी सूर्यदर्शन घ्या, संध्याकाळी सूर्यास्ताचं दर्शन घ्या. मधल्या पिरियडमध्ये दिवसाच्या तुम्हाला तुमचा जो आनंद आयुष्यामध्ये आहे त्याचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बालपणीच्या तुमच्या काही इच्छा, अपेक्षा, अशा आकांक्षा असतील तर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करता येतो का पहा. मित्रांनो, आपल्या वाढत्या वयानुसार आपल्याला काही छंद आपले अपूर्ण राहिलेले असतात आणि अशासाठी तुम्ही काही वेळ दिला पाहिजे की राहिलेले छंद, मग ते तुम्हाला करावकी गाणी म्हणायचं असेल, वाचनाचा आवड असेल, फिरायला जाण्याचा आवड असेल. जगात प्रत्येकाचा आनंद हा वेगळा वेगळा असतो. काहींना पोहायसुद्धा अजून येत नाही. तर मी काय म्हणतोय, ज्या पद्धतीनं आपल्याला आपलं आयुष्य सुंदर जगता येईल अशा पद्धतीनं तुम्हाला आयुष्याच्या शेवटच्या क्षणापतर तुमच्याकडं कुठली ना कुठली तरी उमेद पाहिजे. त्याशिवाय आपल्याला एक सुंदर आयुष्य म्हणून जगता येत नाही. त्यामुळं माझं तरी वैयक्तिक असं मत आहे, तुम्ही जीवन जगत असताना तुम्ही तुमच्या आयुष्यातली एवढं कष्ट करून तुम्ही संसार, घर, दार, जबाबदाऱ्या सगळे सांभाळत असता, पण तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं जगता का? जबाबदारी झाली म्हणजे सगळी कार्य पार पडली म्हणजे आयुष्य जगता आलं का? तर सकाळी उगवलेला दिवस संध्याकाळी जोपर्यंत मावळत नाही तोपर्यंत आपण जबाबदारी आणि कर्तव्य यामध्ये घालवत असतो. पण त्यामध्ये नेमकं तुमचं आयुष्य किती भरडलं जातंय का, तुम्ही आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी करताय का, दिलेली जबाबदारी म्हणून करताय, ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आयुष्य जगत असताना मित्रांनो, आयुष्याचा तारतम्य, ताळेबंद, लेखाजोखा हा मांडला गेला पाहिजे. नाहीतर मग आयुष्य जसं आयुष्यामध्ये वादळ येतं आणि सर्व काही उडून जातं, त्या पद्धतीनं आयुष्य आपलं सहजासहजी उडून जाऊ शकतं. त्यासाठी तुमच्या आयुष्याची एखादी सहकारी संस्था असते, कारखाना असतो किंवा दूध डेअरी असते, सोसायटी असते, त्यांच्यामध्ये किंवा पतसंस्था असते, बँका असते, त्यांच्यामध्ये सरासरी महिन्याला ताळेबंद असतो. त्या ताळेबंदामध्ये नफा तोटा पत्रक असतं, तेरीस ताळेबंद पत्रक असतं. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपण का बघितल्या पाहिजे जीवनामध्ये? तसंच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आयुष्याचा महिन्याचा ताळेबंद बसतो का नाही हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. आपण हे जीवन सुंदर जगत असताना आतापत्र तुमचं जे आयुष्य आहे त्याचा नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक काय आहे आणि तुम्ही इथून पुढे जे काय जगणार आहात त्याचा नफा तोटा पत्रक किंवा ताळेबंद पत्रक काय आहे, ह्याचं ज्याला लेखाजोखा करता आला जीवनाचा, त्याचं आयुष्य सुकर व्हायला फारसा वेळ लागणार नाही. आता तुम्ही म्हणणार आहे की लेखाजोखा काय, ताळेबंद काय, तेरीच काय, तुम्ही काय बोलताय काय कळत नाही. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जन्मल्यापासून आता तुमचं जे काय वय असेल, आता माझेच वय घ्या, 55-53 वय माझं चालू आहे आता, 53 सोपलं, 55 चालू झालं आता. साधारण मित्रांनो, ह्या दरम्यानच्या काळामध्ये 53 ते 55च्या काळामध्ये जो आता माझा 54चा पिरियड चालू आहे जगण्याचा, ह्या जगण्याच्या आयुष्यामध्ये जर आपण पाहिलं तर मी माझ्या आयुष्यामध्ये इथून जन्मल्यापासून आतापर्यंत काय केलं आणि इथून पुढं मी माझ्या आयुष्यामध्ये काय करणार. जगण्याचं आयुष्य मी 53 आणि 55 का म्हणलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल. 53मध्ये काय केलं, आता 54मध्ये मी जगत आहे आणि 54 नंतर काय करणार आहे, म्हणजे हा जो वर्षाचा पिरियड आहे माझा, ह्याचा मला ताळेबंद, तेरीस, नफा तोटा पत्रक हे काढणं गरजेचं आहे. आणि हा नफा तोटा काढत असताना किंवा ताळेबंद काढत असताना गेले 53 वर्षे मी काय केलं, 54मध्ये मी काय करणार आहे आणि 54च्या पुढं काय करणार आहे, ह्याचं सुद्धा मला ताळेबंद काढणं गरजेचं आहे. आता हे ताळेबंद कशासाठी? मी मित्रांनो कर्जात जगत आहे का FDमध्ये जगत आहे? आता FDमध्ये जगण्याचा अर्थ की पैसा शिल्लक ठेवून मी जगत आहे का माझ्या आयुष्यामध्ये जसं आयुष्य आलं तसंच मी घालवलं, मुलांच्या पण वाटणीला तेच आलं, असं जगणं चालू आहे की मी माझ्या वडिलांचं जे काय होतं तेच फक्त सांभाळत आलो आहे का त्यामध्ये काही भर टाकली का माझ्या मुलामध्ये काय कमी केलं, हाय ती प्रॉपर्टी माझी वडिलांची प्रॉपर्टी होत्याची नव्हती केली का होत्याची डबल केली, मग नेमकं माझ्या आयुष्यामध्ये माझा ताळेबंद कुठल्या पद्धतीनं आहे? ज्यावेळी मला वडिलाकडून माझ्याकडं ज्यावेळी आर्थिक व्यवहार आलेत त्यावेळी माझ्या आयुष्याचं गणित काय होतं, आत्ता माझ्या आयुष्याचं गणित काय आणि पुढे पुढं आयुष्याचं गणित काय असणार आहे, ह्याचा ताळेबंद ज्या व्यक्तीकडे आहे त्यांना समजून येते की आयुष्यामध्ये आपण कसा संसार सुखी करायचा. मित्रांनो, भारतीय संस्कृती अशी सांगत असते, तुमच्या आजाने जे दिलं ते वडिलांनी राखून ठेवलं याला संस्कृती म्हणतात. जे वडिलांनी होतं वडिलांच्याकडं ते तुम्ही वाढवलं किंवा राखून ठेवलं तर त्याला संस्कृती म्हणतात. जे आजाकडं होतं वडिलांनी राखलं पण मुलांना सगळं विकून टाकलं, त्या संस्कृतीला काय म्हणायचं हे आपणच ठरवा. वडिलांच्याकडे होतं, आजाकडं होतं ते वडिलांनी सांभाळलं, वडिलांकडं जे तुमच्याकडं आलं त्यामध्ये तुम्ही भरभराटी केली, वाढवली, त्याला संस्कृतीचा उदय झाला म्हणता येईल. अशा पद्धतीनं जर आपण जीवनाचा ताळेबंद तेरीच नफा पत्रक ठेवलं तर आयुष्याचं सुंदर गणित बसायला फार अडचण येणार नाही. आणि ज्या व्यक्तीकडं आयुष्याचं सुंदर गणित आहे ते व्यक्ती ही आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्याचं एस्टिमेट करू शकते.